मित्रांनो, तुम्हीही रेशन कार्ड वापरत असाल तर मात्र तुमच्यासाठी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. रेशन कार्ड धारकांना तब्बल एक कोटीच्या वर रेशन कार्ड धारकांना रेशनमधून वगळण्याचं काम केंद्र सरकारकडून करण्यात येणार आहे आणि याची यादी तयार झालेली आहे. मात्र हे कोण आहेत, कोणते रेशन कार्ड धारक आहेत, लाल, पिवळं, केशरी या सर्व रेशनाचा यामध्ये जे आहे समावेश आहे. मात्र कोणत्या तरतुदीवर सरकारने या सगळ्या गोष्टी केल्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्ता सरकारने थंबची सिस्टीम जी आहे कंपल्सरी केलेली होती. एक जुलै ते एक एकतीस ऑगस्टपर्यंत जे आहे एकतीस जुलैपर्यंत सरकारने सांगितलं होतं वेळ आहे तुम्हाला, थंब कंपल्सरी करा. मात्र सरकारला लक्षात आलं की रेशन कार्डमध्ये काही काही लोकांचे थंब देऊन सुद्धा त्यांचे काही गोष्टी ज्या आहेत ह्या रेशन कार्डच्या मर्यादा ओलांडत आहेत. आता एक करोडच्या वर लोकांची नावं जी आहेत सरकारनं फायनल केली आहे आणि ती कोणती यादी आहे, त्याच्यामध्ये काय निकष लावले, तुमचं निकषामध्ये नाव आहे का, लाल असो, पांढरा असो, केशरी असो, पिवळा असो, कोणतंही रेशन कार्ड असू द्या, त्या रेशन कार्डमधल्या एक कोटीच्या वर जे आहेत लोक पात्र अपात्र होणार आहेत. मग बघून घ्या सगळे निकष जे आहे सरकारने काय लावले. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, रेशन कार्डमध्ये तुमचं नाव कटणार का? बघा, केंद्र सरकारने राज्याच्या एक पॉईंट सात कोटी अपात्र रेशन कार्ड धारकांची यादी पाठवली आहे. म्हणजेच किती, एक पॉईंट सात कोटी म्हणजे एक पॉईंट सतरा म्हणजे जवळपास किती होतात, एक कोटी जवळपास सतरा लाखाची ही गोष्ट चालू आहे. एक कोटी सतरा लाख जे आहे तर यादी पाठवली आहे. आता जमिनीवर <clears throat> तपासणी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत योजनेत वगळण्यात येणार आहे. म्हणजेच काय तर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना योजनेतून वगळण्यात येणार आहे. आणि आता रेशन कार्ड धारकांची यादी जी आहे केंद्र सरकारने तयार करून पाठवलेली आहे आणि राज्यांना पाठवली आहे. याच्यात प्रत्येक राज्याचा समावेश आहे. रेशन कार्ड धारक जर दहा कोटी असतील तर प्रत्येक राज्यातून, तसं तर उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र हे सगळ्यात मोठे राज्य असल्यामुळे आपल्याला त्याचा फटका मोठा बसतो. पण मात्र कोणाला अपात्र कोणाला पात्र ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी घेऊन आलो. आज बातमी जी आली त्याच्यानं धक्का बसला सर्वांना. मात्र याचं याचं खोल संक्षिप्त स्वरूप मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल. बघा कोण अपात्र ठरेल. चौऱ्याण्णव पॉईंट एकाहत्तर लाख लोक जे आहेत आयकरदाता आहेत. म्हणजे आयकरदाता म्हणजे काय तर टॅक्स भरणारे चौऱ्याण्णव पॉईंट एकाहत्तर लाख लोक असून त्यांनी रेशन कार्डमध्ये जे आहे आपलं नाव ठेवलेलं आहे आणि किंवा त्यांचं रेशन कार्ड जे आहे ठेवलेलं आहे. बघा सतरा पॉईंट एकावन्न लाख चारचाकी वाहनधारक आहेत. आता फोर व्हीलर जे किती येतं सतरा लाख, म्हणजे तुमच्या नावावर फोर व्हीलर आहे आणि तुम्ही रॅशनमध्ये पण नाव टाकता तर हे नाही चालणार. तर सरकारने स्पष्ट जे आहे सांगितलं आहे हे नाही चालणार. तुम्ही रेशन कार्ड रेशन कार्डमध्ये नाव आहे याचा अर्थ काय, तुम्ही गरिबी रेषेच्या खाली आहात. मग तुम्ही गरिबी रेषेच्या खाली आहात तर तुमच्याकडे कार कुठून येते, तुम्ही कर कसा भरू शकता? कर तोच माणूस भरतो ज्याच्याकडे उत्पन्न जास्त आहे. म्हणजेच काय, आपल्यासारखे साधे माणूस माणसं कर भरू शकत नाही, तर ज्याचं उत्पन्न एक पंधरा वीस लाखाच्या वर वर्षाला येतं ते कर भरू शकतात. आपण काय कर भरणार? यामुळे जे आहे हे रेशन कार्डमध्ये कसं असू शकतात बघा.
यानंतर मात्र तिसरा निकष लावलाय, पाच पॉईंट एकतीस लाख कंपनीचे संचालक आहेत. म्हणजे जवळपास साडेपाच लाख लोक जे आहेत कंपनीचे संचालक असून त्यांचे नाव काय तर रॅशन कार्डमध्ये, आणि अशा अशा लोकांचे जे आहे सरकारने सर्वे केलेला आहे. बघा, एकूण मिळून एक पॉईंट सतरा कोटी रेशनकार्ड धारक आता मोफत धान्य योजनेचे पात्र नाहीत. किती बघा, आता सरकारचं म्हणणं काय आहे, या सगळे नियम काय आहेत तर जारी केलेले बघा, आणि तुमच्यावर टांगती तलवार येणार आहे का हे सुद्धा बघा. <clears throat> कारण सरकारने आता लोकल छाननी सुरू केल्याचंही तुम्हाला सांगण्यात आलं. बघा, सरकारचं म्हणणं काय आहे, ही यादी आयकर विभाग तसेच परिवहन मंत्रालय, कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय आणि इतर शासकीय विभागाच्या डेटाबेसशी तोडून तयार केलेली आहे. म्हणजेच किती मंत्रालय आले याच्यामध्ये, आयकर विभाग आलं, रस्ते परिवहन मंत्रालय आलं, कॉर्पोरेट विभाग आलं आणि शासकीय विभाग आलं, यांच्या पूर्ण संयोगानं जी आहे ही यादी तयार केलेली आहे. अपात्र कार्ड हटवून खऱ्या गरजूंना लाभ मिळवून देणे हा उद्देश आहे. म्हणजे काय तर अपात्राला कार्डमधून हटवायचं किंवा त्यांचं कार्डच हटवायचं, असं करून जे आहे खरे जे निडेड आहेत, खरे जे गरजू आहेत यांनाच याचा लाभ भेटला पाहिजे. म्हणजेच काय तर एक पॉईंट सतरा कोटी म्हणजे एक पॉईंट एक कोटी सतरा लाख लोकांच्या जे आहे रॅशनमध्ये जे आहे त्यांना सरकारला तफावत आढळली. बघा, अपात्र कार्ड हटवून खऱ्या गरजूंना लाभ तपास करून तीस सप्टेंबरपर्यंत अपात्र त्यांना वगळण्याची कारवाई केली असेल, राज्यांची असेल. म्हणजे काय तर हे सप्टेंबर महिना तुमच्यासाठी, जे कोणी यामध्ये बसतं त्यांच्यासाठी. आता मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी सगळ्या सांगणार आहे, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल, नाहीतर मग काय तुम्हाला अर्धवट सांगितल्यावर काहीच कळणार नाही. बघा, तीस सप्टेंबर ही शेवटची तारीख असणार आहे. तीस सप्टेंबरपर्यंत जे आहे तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही यात अपात्र आहेत का पात्र आहेत. मात्र कसं बघा, नियमानुसार कोण अपात्र, शासकीय कर्मचारी अपात्र, ठीक आहे. वार्षिक उत्पन्न एक लाख किंवा त्यापेक्षा जास्त असेल कुटुंबाचं तर अपात्र. आता इथे मात्र बऱ्याच लोकांची गल्लत होते, इथे जे आहे बरेच लोक जे आहे मार खातात. आता नॉर्मली साधे साध्या कुटुंबाचंही उत्पन्न वार्षिक एक लाखाच्या जास्त आहे, मात्र सरकार ते काउंट कसं करणार? मग आता समजा मी शेतमजूर आहे तर शेतमजुराचे उत्पन्न काउंट कसं करणार? मला जर कोणी रोजचे तीस तीन एक हजार रुपये किंवा दोन एक हजार किंवा पाचशे रुपये मजुरी देत असेल तर ते काउंट कसं करणार? तर त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो. वार्षिक उत्पन्न तुमच्या बँक खात्यातून मोजलं जातं, तुमच्या बँकेचे ट्रान्झॅक्शनवरून मोजलं जातं. तुमच्या बँकेचे ट्रान्झॅक्शन कसे आहेत त्यानुसार वार्षिक उत्पन्नाचा पूर्ण डाटाबेस समोर येतो आणि त्याच हिशोबानं जे आहे वार्षिक उत्पन्न मोजलं जातं. जर तुम्ही ऑफलाईन पैसे घेत असाल तर ते कदाचित सरकारच्या लक्षात येत नाही, म्हणजेच कॅश पैशाला, मात्र ऑनलाईन पैशामध्ये सरकारला लक्षात येतं. बघा, चारचाकी वाहनधारक, आता तुमच्या काय नावावर डब्बा जरी गाडी असेल, मोठी असू द्या, फाईव्ह स्टार असू द्या, कोणती असू द्या किंवा डब्बा असू द्या, तुम्ही तीस हजारला का खरीदणार ती गाडी, मात्र तुम्ही चारचाकी वाहनधारक आहात, तुमचं नाव कट. बघा, हे तीन नावाचं फॉर्म्युलामध्ये सगळ्यात पुढं किचकट हे आहे, याच्यामध्ये कोणाचाही नंबर लागू शकतो आपल्यापैकी, त्याची काही विषय नाही आहे. आता बघा, आयकरदाता हे तर मोठे माणसं आहेत, यांनी तर बिलकुल निघायला पाहिजे, यांनी सरकारनं काढण्याच्या अगोदर यांनी स्वतःच निघायला पाहिजे.
बघा, लोकांनी काय करायला पाहिजे हे सांग. बघा, यादी स्थानिक प्रखंड प्र तालुका मुख्यालयात उपलब्ध होणार आहे. म्हणजे ही यादी काय <clears throat> स्थानिक प्रखंड तालुका मुख्यालयात उपलब्ध होणार आहे. तिथून जे आहे तुमच्यापर्यंत ते लोक येतील. लाभार्थ्यांना तिथे जाऊन स्वतःचं नाव तपासून पाहू शकता. तुम्ही स्वतःचं नाव तिथं जाऊन सुद्धा पाहू शकता. बघा, आता याची पार्श्वभूमी काय आहे बघू. पार्श्वभूमी बघा, एन एफ एस ए अंतर्गत आत्तापर्यंत एकोणीस पॉईंट सतरा कोटी रेशन कार्ड म्हणजेच शहात्तर कोटी दहा कोटी लोक लाभार्थी. म्हणजे किती, एक लक्षात घ्या, शहात्तर कोटी लोक जर लाभार्थी असतील, शहात्तर कोटी, तर भारताची अर्ध्याच्या वर लोकसंख्या लाभार्थीच आहे. याचा अर्थ हाच आहे. मग यामध्ये जे आहे सरकारनं आता फिल्टर केलं आणि बाकीचे जे आहेत एक पॉईंट सतरा कोटी म्हणजेच काय, तर हे त्यांना वाटलं हे खोटे आहेत आणि हे नियमात बसत नाहीत, आता त्यांच्यावर टांगती तलवार. दोन हजार एकवीस तेवीसच्या दरम्यान एक पॉईंट चौतीस कोटी फर्जी अपात्र कार्ड रद्द केले. बघा, एकवीस ते तेवीसमध्ये एक पॉईंट चौतीस कोटी फर्जी अपात्र रद्द केले. यासोबतच आत्ता थंबमध्ये सुद्धा भरपूर गळालेत, कारण एकतीस जुलैपर्यंत शेवटची मुदत होती थंब द्यायची, ती वाढवून वाढवून सरकारनं जे आहे एकतीस जुलै केली ती, त्यावेळेस सुद्धा बरेच जण गळालेले आहेत. कारण थंब जे थंबमध्ये कोणी दिलेलं नाही आहे थंब, कोणी घरातले हयात नसतील असे सुद्धा जे आहे तर ते वगळले त्यामध्ये. सध्या P M G K Y योजनेत मोठं मोफत धान्य वितरित होत असतं. बघा, सध्या जे आहे हे पंतप्रधानाची योजना आहे, ज गरीब कल्याण योजना, या योजनेमार्फत जे आहे तर मोफत धान्य वाटप होत असतं. म्हणजे जर <clears throat> आयकर विभ म्हणजे जर तुम्ही आयकर भारत भरत असाल किंवा गाडी ठेवत असाल किंवा कंपनीचे संचालक असाल तर तुमचं नाव रेशन कार्डमधून पा बाद झाला. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही याच्यापैकी कोणी असाल तर आताच यादी तपासा.